तळायचं झालं आता. धना भाजायचे फक्त. ते तेल ओतून ठेवा लागेल ना.
दूर झाला जाळ फुका.
काय मोना ग, लय कॉस्टिक अवघड आहे. चुलीवर खायचंय ना.
धुरातलं खायचंय ना.
दूर लागतंय या मालकिनीला.
हाय मैत्रिणींनो, हा काय म्हणताय तुम्ही मग? ओ हमारा मसाला भाजायचा चाललाय ना.
इकडं चाललंय खोबरं चिरायचं नानी.
आपापली वाटून काम आहे. तर मला बाया म्हणल्या, तू नुसती मालकीन झाली.
काकू तर चाललंय आळकुंड वाढायचं.
लय लागलाय जाळ आता.
मला काय म्हणल्या माहितीये का? इकडे दाव की. मला म्हणल्या, लय मालकिनीचं तोरा आणते, चुलीवर भाज.
बघ की आता कसं लागलाय.
भाजती बाया, म्हणलं काय करू?
अगं सरपण आणलंय वाळ म्हणून धडा धडा जाळ लागला का नाही बघ.
अहो, काय सांगू, सकवा तिकडून आणलं. आज लय अवघड झालं आमचं.
त्यांच्यात हाय पण वाळलं नाही ना.
आता तुम्हाला पाऊस पडेपर्यंत चुलीवरलं, पाऊस पडला की परत गॅसवरलं. इथं काय झोपडी नाही आम्हाला चूल पेटवायला. हा, आता खायचं वर्षभर चुलीवलं. पाऊस पडस तवर.
मग काय.
याच ती बघ विलायची दाव.
धडा धडा जाळ लागलाय पण.
लागलं फटाकडं वाजवाय, दिवाळी आली हा.
ती तापले ह्यात तरी तळून घ्यावा लागेल.
उड ना गाव तुमच्या फटाकडं.
मोजलं बी नाही.
बाया थांबा की, दिवाळीला अजून.
नाही, लय जाळ लावलाय.
जाळ लागलाय ग धडधड.
नाही, आता कशाला तळू ह्याच्यात?
म्हणलं ही तळून घेतला.
खोबऱ्याला.
खोबरं आणि तेल आहे का धन्याला मग परत?
हाय की तेल अजून.
दे खोबरं मग झाला.
पण ग.
देत नाही मी.
अहो, 10 7-8 किलो असेल.
तळल्या मापू.
अहो, 7-8 किलो असेल, जडशे जड या.
हाय ना तेल आपल्याला?
तुला कसं काय देऊ पण तिकडून?
टाका असंच.
लय जाळ लावलाय तुम्ही.
बघा होय असा दूर त्या खोबऱ्याचा.
नुसतं तू काढीत राहा.
अहो असू दे की, ताईला दावा की तिकडं. अहो आम्हाला कुठं दावा? अहो आम्हाला चक्कर यायला लागली.
इकडं काकूच काय चाललंय?
आमचं चाललंय की आता हळगुंड हळद दळायची दिवाळीला लय आता येत मागणी ना हळदीला लय जास्त.
हा.
त्याच्यामुळे आता
मग काय.
हळद चिवड्याला लागती. इकडं दाखवा.
इकडं भाऊसाहेब आले. भाऊसाहेबाचा ट्रॅक्टर चाललाय.
तीन मसाल्याचे चालले.
हा.
बोला तिकडे कोपऱ्यात.
त्यात आहे सौद्यात सामान.
आणि मग त्यातच टाकते काय खोबरं?
हे
गमेला आला की मग गमेलच नाही.
काय चाललंय तुमचं?
आमचं हे काय सौद्याच्या सामानातच टाकलं खोबरं आम्ही.
बरं आहे.
नाणी म्हणल्या लय दूर चाललाय जाळ झालाय म्हणलं घे तळून. एखादीला खोबऱ्याचा खीस जर ऑर्डर मध्ये असेल तर बोंबलतच बसावं लागेल.
खोबरं होत असेल.
पोता दिदीला आणाय सांगावं लागेल, घडीभर बी आम्हाला पुरत नाही पोत.
हम्म. मग काय?
एक दिवस.
असू दे बाया, मग आता आठवण गेली मैत्रिणींनो, बाय तुम्हाला.
मग काय, दिवाळी आली जवळ, त्याच्यामुळे चालले काकीची गाय गाय.
काकीचं चाललंय वैभवची मम्मी मैत्रिणींनो.
होय, ह्यात बसून की.
हा हा दे. एक जण टाकाय, एक जण हे कराय, बस काय एवढं भाजायला आता.
बर.